कवलापूर मधील जुगार अड्ड्यावर सांगली ग्रामीण पोलिसांनी कारवाई केली असून जुगार खेळणाऱ्या आठ जणांना मुद्देमालासह ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून बावीस लाख बत्तीस हजार चारशे ऐंशी रुपये रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या आठ जणांवरती सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिगंबर बळवंत शिंदे वय बत्तीस राहणार शिंदेमळा संजयनगर सांगली, रवींद्र रमेश उदाळे वय एकोणचाळीस वर्ष राहणार सांगलीवाडी, सागर उर्फ गणेश बाळासो पवार वय चौतीस राहणार संजयनगर पोलीस ठाण्याजवळ सांगली, दिग्विजय राजाराम पाटील वय छत्तीस राहणार नाक्याजवळ बुधगाव, ऋषिकेश चंद्रकांत घाडगे वय एकवीस राहणार पाण्याच्या टाकीजवळ सूतगिरणी कुपवाड, उत्तम हिंदुराव पाटील वय छप्पन्न राहणार पंडित नेहरू विद्यालय जवळ कवलापूर, बाळकृष्ण महादय माळी वय अडतीस राहणार दत्तमळा कवलापूर आणि जावाद सलीम कुरणे वय अडतीस राहणार निरंजन कॉलनी संजयनगर रोड चिंच कारखान्याजवळ सांगली अशी ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. हे आठ जण कवलापूर गावच्या हद्दीत दत्तमळ्यातील ओढ्याजवळ बाळकृष्ण माळी यांच्या घराच्या उत्तर बाजूस आडोशाला मोकळ्या जागेत बेकायदेशीर तीन पाणी जुगार स्वतःच्या फायद्याकरिता खेळत असताना शनिवारी पोलिसांना मिळून आले. पोलिसांनी त्यांना मुद्देमालासह ताब्यात घेतले. त्यांच्याकडून बारा हजार चारशे ऐंशी रुपये रोख, पंधरा लाख रुपये किमतीची थार गाडी, पाच लाख रुपये किमतीची टोयोटा कंपनीची कार आणि दोन लाख वीस हजार रुपये किमतीच्या वेगवेगळ्या कंपनीच्या मोटरसायकल असा एकूण बावीस लाख बत्तीस हजार चारशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात आठ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.